हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण झटपट होणारा रवा डोसा करू. इथं बघा, मी हा रवा एक 10 मिनिटं भिजवून ठेवला होता. त्याला काही फार वेळ भिजवून ठेवायची गरज नाही. जसं डाळ तांदळाला आपल्याला भरपूर वेळ भिजवून ठेवावं लागतं तसं नाही. झटपट करायचं असेल तर हा रवा डोसा आपण करू शकतो. त्यासाठी बघा, बटाट्याची भाजी करण्यासाठी मी हे बटाटे उकडून कुस्करून घेतलेत. बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरच्या आणि हे चटणीचं साहित्य. हे ओलं खोबरं आहे, लसूण, मीठ, मिरची आणि कढीपत्ता, कोथिंबीर फोडणीसाठी. चला तर आपण आधी ही भाजी तयार करून घेऊ आणि चटणी करून घेऊ. हे बघा, ही चटणी करून घेतली आहे मी, त्याला आपण फोडणी घालू. त्यासाठी मी तेल तापायला ठेवलं आहे, थोडंसं जिरं टाकू, मोहरी टाकली. तेल चांगलं तापलं की गॅस बंद करू, कारण ते तेल एखाद वेळेस खूप तापलं की भडका होतो. अशी चटणीला फोडणी घातली छान. नेहमीची चटणी आपण करतो डोश्याची वगैरे, तशीच ही चटणी करायची. आता आपण ही भाजी करू. हे बघा, ही आपली चटणी फोडणी देऊन झाली, ती बाजूला ठेवू. आता बटाट्याची भाजी करू. इकडे मी तेल तापायला ठेवले. परत एकदा त्यात थोडीशी मोहरी टाकायची, जिरं टाकायचं, मिरची, बारीक चिरलेला कांदा घालायचा, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ घातलं, हळद, कांदा जास्त लाल वगैरे होऊन द्यायचा नाही ह्या भाजीचा, थोडासा कच्चाच ठेवायचा. बटाटा घालू. हे बघा, भाजी किती छान दिसते. उभा बारीक कांदा चिरला की. मसाला डोस्याची भाजी पण अशीच करतात, तशीच करायची ही पण. ही भाजी झाली आपली तयार. आता आपण डोसे करून घेऊ. हे बघा, ही भाजी तयार झाली. चला तर आपण डोसा घालू.
थोडा वेळ झाकण ठेवू. हे बघा, आपला मस्तपैकी रवा डोसा तयार. हे बघा, किती छान रंग आलाय, मस्त झाला तयार. हे बघा, हा आपला रवा डोसा तयार. छान भाजी, चटणी. कसा वाटला झटपट रवा डोसा? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.